nashikच्या अंबडमधील केवल पार्क रस्त्यावर विखे पाटील शाळा नजीक आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी मोठी दुर्घटना घडली आहे. नाल्यालगतच्या धोकादायक वळणावर जात असताना मालवाहू ट्रक थेट रस्त्याच्या मध्यभागी पलटी झाला आणि संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र सुमारे अर्धा ते पाऊण तास वाहतुकीची भीषण कोंडी झाली होती. शाळेजवळ विद्यार्थ्यांची वर्दळ असताना असा प्रकार घडणे म्हणजे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा कळस नाही का, असा संतप्त सवाल नागरिक करीत आहेत. ट्रक रस्त्याच्या मध्यभागी आडवा झाल्याने दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत पोलिसांना पाचारण केले. पोलीस आणि नागरिकांच्या मदतीने अखेर ट्रक बाजूला करण्यात आला आणि वाहतूक पूर्ववत झाली. शाळेजवळील अरुंद रस्त्यावर जड आणि अवैध वाहतूक का सुरू आहे? वारंवार सूचना देऊनही प्रशासनाला जाग का येत नाही? आज जीवितहानी टळली, पण उद्या जर एखादा विद्यार्थी बळी गेला तर याला जबाबदार कोण? अंबडमधील जड वाहतुकीचा प्रश्न तातडीने सोडवला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
बाबा, आम्ही इथंच राहतो शहरशेगरी अपार्टमेंटला. आमच्या व्हॅन पण इकडे येत नाही आणि इकडे जायला खूप प्रॉब्लेम होतो, खालीवर होते जागा ना, रोज मुलांना सोडायला वगैरे जावं लागतं.
तुम्ही या गाडीवर ड्रायव्हर आहेत का?
हो.
काय नाव तुमचं?
वाघ वाघ.
वाघ.
हो.
हा, काय कसं काय झालं हा घटना?
अहो, कारवाला घुसला रस्त्यात.
अच्छा.
हो, त्याला वाचवायच्या प्रयत्नात त्यानं घुसल्यानंतर माझा काही दोष नाही ना.
हां.
मी ब्रेक मारला थोडासा.
हां.
ब्रेक मारल्यामुळे एक साईडला आलं ना ते.
पण तिथं रस्ता चढायला जागा नव्हती, तुम्ही तिकडून.
नाही ना, पण तो असा घुसला ना हो आता.
हां.
त्यानं उभंच नाही केलं, त्याला हात देतोय मी.
अच्छा, आणि तुमची मशिनरी पण त्या ठिकाणी एका साईडला जाताना दिसले.
हो, एक साईडला गेल्या.
पण हा अपघात या ठिकाणी सुदैवाने कुठली दुर्घटना टळलेली आहे.
हो.
तुमच्या वाहनाचं जरी नुकसान झालं, पण जी रस्त्यावर जर ते पलटी झालं असतं तर किती लोकांचा जीव घेऊन गेले असते तुम्ही?
लय जणांचा केला असता.
हा, त्यावेळेस काय केलं असतं?
नाही ना.
याची खबरदारी घेणं गरजेचं आहे की नाही?
हो हो.
हे निष्काळजीपणाचं लक्षण आहे ना हे. काय वाटतं तुम्हाला?
पण साहेब, हे बांधलेलं आहे बघा ना किती रस्ते.
बांधलेलं आहे पण परिपूर्ण आहे बा, खाली आहे गाडी, हे बा अर्धी गाडी खाली आहे तुमची. हं? काय सांगाल? छावा संघटनेचे प्रवीण भाऊ आहेत या ठिकाणी. भाऊ, या ठिकाणी निदर्शन असं येतंय का हे वाहन चालकांचा हा हलगर्जीपणा दिसून येतोय. हीच घटना या ठिकाणी नाल्यावर झालेली आहे, पण ही जर रस्त्यावर एखाद्या वाहनावर एका व्यक्तींवर जर झालं असतं किती दुर्घटना होईल?
ज्या माध्यमातून सांगू इच्छितो, याला एक आपण पर्याय रस्ता दिलेला आहे. त्यांनी हा शॉर्टकट मारण्याच्या नादात हा प्रकार घडलेला आहे इथं.
अच्छा.
तिथून त्या साईडने रस्ता आहे डांबरीकरण, हा कच्चा रस्ता आहे, तिथून काही आवश्यकता नव्हती गाडी टाकण्याची.
हां. अच्छा.
पण
त्यांनी टाकली जात अनाथ ते झालंच. आता ते म्हणता एक गाडीवाला आला, त्याला वाचवण्यासाठी गेलो, पण त्याला काही गरज नाही. तो रस्ता आहे, ते मधून येत आहे. त्या कारवाल्याची काय चुकी असेल? त्याला जर आपण पर्याय मार्ग दिलेला आहे, तिकडून डांबरीकरण दिलेलं आहे, शॉर्टकटच्या नावावर ही सगळी घटना घडलेली आहे.
थोडक्यात शॉर्टकट मारायला गेले.
अनावधानाने हा रस्त्यावर बरोबर नाही झाला, नाही तर 10-15 लोकांचा जीव बळी गेला असता या ठिकाणी.
हा किती लोकांचा जीव गेला असता.
मग ड्रायव्हराची चुकी म्हणता येईल याला, असं मला वाटतंय.
धर दादा.
Lokshastra News साठी बंटी आढाव, अंबड.